नमस्कार मित्रांनो, मी ganesh mankar, Infinity Spardha Pariksha Academy च्या या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आदिवासी विकास भरतीचा चोवीस फेब्रुवारी शिफ्ट नंबर दोनचा पेपर कसा होता? तर हा पेपर होता ग्रंथपाल आणि सहाय्यक ग्रंथपाल यांचा. याच्याविषयी माहिती आपल्याला कुठंच भेटत नाही, फार कमीच विद्यार्थी आपल्याला इथं भेटले आणि त्यांच्याकडून आपण जाणून घेतलं की तो पॅटर्न कसा होता आणि याच पॅटर्नच्या माध्यमातून, याच पॅटर्नच्या अनुषंगातून आपल्याला कळणार आहे की आगामी आदिवासी विकास भरती प्रक्रिया आपली कशी असणार आहे. तर आपण संपूर्ण माहिती जी आहे तर ते आता आपण बघून घेऊया वन बाय वन करून सगळ्या सब्जेक्ट्समध्ये कोणत्या सब्जेक्ट्सवर कोणते प्रश्न विचारलेले होते तर त्या सगळ्या गोष्टी आपण पाहूया. बघा, सगळ्यात आधी मराठी हा विषय घेऊया आपण. लक्षात घ्या, मराठीमध्ये समानार्थी शब्द त्यांनी विचारलेले होते. दुसरं विचारलं होतं विरुद्धार्थी शब्द, याच्यावर प्रश्न पाहायला मिळतात. त्याच्यानंतर त्यांनी वाक्यरचना विचारलेली होती. ते काय करतात, वाक्य तोडून देतात आणि सांगतात याची रचना व्यवस्थित पद्धतीने लावा. वाक्यप्रचार विचारलेले होते. लक्षात घ्या, मराठीमध्ये काही जास्त हे नव्हतं, पण जो उतारा होता ना, उतार्यावर जवळपास सहा ते सात प्रश्न होते. याच उतार्यामधील काही प्रश्न होते, त्यांनी विचारलेलं होतं की यांची समानार्थी शब्द शोधा, विरुद्धार्थी शब्द शोधा, वाक्यप्रचार शोधा. उतार्यावर सगळ्यात जास्त भर जो आहे I B P S ने इथं दिलेला होता. I B P S नुसार ते काय करतात, शब्दसंग्रह ज्याला आपण म्हणतो वोकॅब, यांच्यावर त्यांचा जास्त भर असतो. मात्र व्याकरण जे असतं फार कमी विचारतात, ते शक्यतो विचारतच नाही, व्याकरण कमी. लक्षात ठेवा, I B P S pattern मध्ये इंग्रजी असो मराठी असो त्याच्यामध्ये व्याकरण हे फार कमी विचारतात. विचारणारा सगळ्यात जास्त आहे वोकॅब, शब्दसंग्रह, उतारा, त्यांच्यावरच त्यांच्या ते जे आहेत तर ते प्रश्न आपल्याला इथे विचारतात. पुढचा आपण पाहूया इंग्लिश. लक्षात घ्या, इंग्लिशमध्ये पॅसेज होता, याच पॅसेजवर सहा ते सात प्रश्न विचारलेले होते. किती? सहा ते सात प्रश्न विचारलेले होते. पुढे सिनॉनिम्स विचारलेले, अँटोनिम्स विचारलेले, पुढे त्यांनी विचारले ती प्रोवर्ब अँड फ्रेजेस विचारलेले होते, fill in the blank, find the error, find the error त्यांनी इथं विचारलेले होते. सेंटेन्स अरेंजमेंट जसं तिथं असतं बा, सेंटेन्स अरेंजमेंटवर त्यांनी प्रश्न विचारले होते. जसं मराठीत वाक्यरचना असते, इथं सेंटेन्स अरेंजमेंट असतं, त्यांच्यावर त्यांनी प्रश्न जो आहे तर तो इथं विचारलेला होता. आता उमेदवारांना सगळ्यात जास्त जाणून घ्यायची उत्सुकता होते की गणित बुद्धिमत्तेमध्ये नेमकं काय विचारलं. चला लिहून घ्या इथं गणित बुद्धिमत्ता, गणित व बुद्धिमत्ता. इथं पहिले सिम्प्लिफिकेशन विचारले होतं, म्हणजे हा अंक गणित आणि गणिताचा भाग. सिम्प्लिफिकेशनवर चार ते पाच प्रश्न आपल्याला इथं बघायला मिळतात. दुसरं विचारलं होतं नंबर सिस्टीम, ज्याला म्हणतो अंकमालिका. अंकमालिकेवर प्रश्न होते, दोन जवळपास प्रश्न होते. तीन, टाइम अँड वर्क याच्यावर प्रश्न होते, एक प्रश्न होता याच्यावर. वयवारीवर प्रश्न होता. पुढे प्रश्न होता मिक्सचर वर, मिश्रणे, एक प्रश्न आपल्याला इथं पाहायला मिळतो, मिश्रणेंवर प्रश्न होता. पुढचा होता बोट आणि प्रवाह. सात, ट्रेनवर, ट्रेनची उदाहरणं इथं विचारलेली होती. पझल त्यांनी विचारलेलं होतं. नातेसंबंध यांच्यावर त्यांनी प्रश्न विचारलेले होते. बघा हे सर्व घटकांवर त्यांनी इथं प्रश्न विचारलेले होते. पुढे सिलॉगिझमवर पण प्रश्न होते, इनइक्वॅलिटी, सिलॉगिझम अँड इनइक्वॅलिटी याच्यावर जे आहे तर ते प्रश्न आपल्याला इथं पाहायला मिळतात. बघा सिम्प्लिफिकेशन, अंकमालिका, पुढे जे नंबर सिस्टीम, या सगळ्या गोष्टींवर प्रश्न जे आहेत तर ते इथं विचारलेले होते. आता आपण जीएस चे काय प्रश्न विचारले होते सामान्य ज्ञानचे, ते प्रश्न आता आपण पाहणार आहोत. सामान्य ज्ञान याचे काय प्रश्न विचारले होते ते आपण पाहणार आहोत. सगळ्यात आधी प्रश्न विचारला होता आदिवासी आयुक्तालयाची स्थापना कधी झाली. इथं आपण उत्तर नाही घेणार आहे, इथं फक्त आपण प्रश्नच घेणार आहे आजच्या सेशनमध्ये. लक्षात घ्या, आपण अशाच पद्धतीने मित्रांनो आपल्या येणाऱ्या समाज कल्याण आणि आपल्या येणाऱ्या आदिवासी, चला पुढे सांगतो मी तुम्हाला. बघा आगामी कोणती परीक्षा आहे आपली, आदिवासी प्लस काही मुलांची समाज कल्याणची एक्झाम आहे.
मग या पॅटर्नवर आधारित जीएच चे कसे प्रश्न येत आहे, खास जीएच चे बरं का, कारण की जीएचच्याच प्रश्नांचा थोडासा गोळ आहे. जीएच चे जसे प्रश्न विचारते त्याच टॉपिकशी निगडीत आपण प्रश्न तयार केलेले आहेत आणि ही सिरीज जी आहे तर ती सुरू होणार आहे आपल्या चॅनलवर. मी स्वतः ही सिरीज घेणार आहे, कारण की आतापर्यंत जे काही एक्झाम झाले तर त्याचा आपण प्रॉपर अनालिसिस केलेले, महिला बालविकास, अंगणवाडी का, आदिवासींचे आतापर्यंत झालेले पेपर, तर याच्यामध्ये जीएसचे कोणत्या टॉपिकवर प्रश्न विचारले जातात ते आपल्याला कळालेले. मग त्याच टॉपिकशी निगडीत आपण काही प्रश्न तयार केलेले आहेत आणि ते प्रश्न कोठून विचारले जातात ते पण आपण माहिती केलेले आहे. तर हे प्रश्नांची सिरीज तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळणार आहे, म्हणून तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आपण लाईव्ह स्वरूपात ते घेणार आहोत. अधिक माहितीसाठी तुम्ही आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करून ठेवा, जिथं आपण ही संपूर्ण माहिती जी आहे तर ते देणार आहोत. चला तर हे प्रश्न होता. पुढचा राष्ट्रपतींचा कार्यकाल विचारलेला होता. लाल किल्ला कोणी बांधला असा प्रश्न होता. याच्यावर जो आहे तो तो प्रश्न होता. जायकवाडी धरण कोणत्या नदीवर आहे? जायकवाडी धरण कोणत्या नदीवर आहे तो एक प्रश्न आपल्याला इथं पाहायला मिळतो. पुढचं, म्यानमार देशाची सीमा कोणत्या राज्याला लागू नाही? म्यानमार देशाची सीमा भारताच्या कोणत्या राज्याला लागू नाही? म्यानमार देशाची सीमा भारताच्या कोणत्या राज्याला लागू नाही असा प्रश्न होता. म्हणजे भारताचे कोणते राज्य जे म्यानमारच्या सीमेला लागू नाही ते सोडून इतर सर्व राज्यांची सीमा लागत नाही, ते आपल्याला लक्षात ठेवायचं होतं. त्याच्याविषयी हा प्रश्न होता. वाघांची राजधानी विचारलेलं होतं. पुढचं, आदिवासी आयुक्तालय कोठे आहे? पहिले काय स्थापना विचारली, आदिवासी आयुक्तालय कोठे आहे याच्यावर हा प्रश्न होता. पुढे, जिल्हा परिषद कोणता कर आकारते?
जिल्हा परिषद कोणता कर आकारते त्याच्या संबंधीचा हा प्रश्न होता. हे आठ प्रश्न झाले. पुढचे नऊ नंबरचा, वाय सी एम यू चे मुख्यालय मुख्यालय विचारलेलं होतं. दहा नंबरचं, हिराकुड हिराकुंड धरण कोणत्या नदीवर आहे? आदिवासींची लोकसंख्या किती त्यांच्यावर प्रश्न होता. फातिमा शेख यांच्यावर प्रश्न होता तो एक. फातिमा शेख यांच्यावर आपल्याला एक प्रश्न पाहायला मिळतो. म्हणजे हे बारा प्रश्न झाले. तेरा प्रश्न, हा प्रश्न खूप खतरनाक होता. महाराष्ट्र स्टेट बोर्ड पुण्यात कुठे आहे? म्हणजे कात्रज, हडपसर असे डायरेक्ट त्यांनी विभागांची म्हणजे भागाची नाव विचारलं. असं नाही विचारलं महाराष्ट्रात कुठे, लोकांनी लगेच सांगितलं असतं पुण्यात आहे, पण पुण्यात कुठे आहे डायरेक्ट ऍड्रेसच्या स्वरूपात इथं जे आहे तर त्यांनी इथं विचारले होतं. हे तेरा प्रश्न झाले. चौदावा प्रश्न घ्या, नीती आयोगाचे सीईओ कोण आहेत? नीती आयोगाचे सीईओ कोण? UNESCO World Heritage Site, U N E S C O World Heritage Site, नुकतेच एक मंदिर जे आहे तामिळनाडूमधलं एक मंदिर आहे ते समाविष्ट झालेलं होतं, त्याच्यावरचा प्रश्न होता. पुढे मुख्य सूचना आयुक्त कोण आहेत याच्यावर प्रश्न होता. लक्षात घ्या, आरटीआय कायदा दोन हजार पाचच्या संबंधित प्रश्न विचारले जात आहेत, मग हा पण प्रश्न त्याच्याशीच निगडीत आपण म्हणूया. पुढे हेनरी हे कशाचं युनिट आहे? युनिट किंवा त्याला म्हणतो एकक आहे. पुढे फळांच्या अभ्यासाला काय म्हणतात? फळांच्या अभ्यासाला जसं आपण पोमोलॉजी म्हणतो, फळांच्या अभ्यासाला काय म्हणतात?
फळांच्या अभ्यासाला काय म्हणतात, तर ते प्रश्न म्हणजे बघा जवळपास आपण पंचवीस पैकी अठरा एक प्रश्न जे आहे तर ते जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुमच्यापैकी कोणी जर सहाय्यक ग्रंथपालचे पेपर दिला असेल आणि तुम्हाला आणखी काही प्रश्न आठवत असतील, तुम्हाला पॅटर्न माहिती असेल, कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवत चला. बाकीच्या उमेदवारांना देखील पॅटर्न कसा आहे, काय प्रश्न विचारले जातात याची नक्कीच जी आहे तर ती माहिती होते. बघा हे सर्व प्रश्न तुम्ही एकदा जे आहे पुन्हा व्हिडिओ हे करून पॉज करून व्यवस्थित पद्धतीने स्क्रीनशॉट काढून ठेवा, तुम्हाला या सर्व प्रश्नांचा जो आहे तर तो नक्की फायदा होणार आहे. आगामी आदिवासी समाज कल्याण लेखा कोशागारी इत्यादींसाठी आपण एक सिरीज घेणार आहोत जीएसच्या प्रश्नांची, जे मोस्ट एक्सपेक्टेड प्रश्न असतात तर ते प्रश्न परीक्षेत येऊ शकतात. तर या सर्व प्रश्नांविषयीची माहिती तुम्हाला या व्हिडिओ या चॅनलवर मिळणार आहे, म्हणून तुम्ही आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.